संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या वडिलांचं नाव काय? जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचे शिष्य कोण? वारकरी संप्रदायाची पताका पंजाब प्रांतापर्यंत कोणी पोहोचवली? संत एकनाथ महाराज यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? राधा कृष्ण,
राधा कृष्ण,
गोपाळ कृष्ण,
गोपाळ कृष्ण,
राधा राधा कृष्ण,
राधा राधा कृष्ण.
गोपाळ कृष्ण. तर मंडळी, स्मार्ट वारकरी हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. हे संतांचे विचार, संतांची शिकवण लहान मुलांमध्ये रुजवली गेली पाहिजे या एकमेव उद्देशाने स्मार्ट वारकरी ज्युनियर हा कार्यक्रम आपण करत आहोत. मी अभंग म्हणणार आहे, तुम्ही तो कुठल्या संतांचा अभंग आहे ते आम्हाला सांगायचं. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी.
आजच्या या स्पर्धेचा विजेता आहे.
तर चला मंडळी, आता आपण सुरू करूयात स्मार्ट वारकरी ज्युनिअर्स.